मगाशी नितीन काकाचं नाव मकरंदाबांनी घेतलं, उमेदवारांनी घेतलं, तुमच्याही मनामध्ये, तुमच्या मनामध्ये जे ते मला समजतं. तुम्ही आपला महायुतीचा उमेदवार माझ्या वाई, महाबळेश्वर, खंडाळा ह्याच्यामध्ये चांगल्या मतांनी लाख मताचं मताधिक्य द्या, कारण आता समोर कुणी नाहीच आहे ना. जे आहे तेही कमळाचं काम करतात, ज्याचं आपलं जमत नाही तेही कमळाचंच काम करतात आणि आपणही ते करायचं आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ते काम करून दाखवा. मी नाही जूनमध्ये नितीन काकाला खासदार केला तर पवाराची अवलाद सांगायचो नाही. माझ्यावर चोपडा, तुम्ही फक्त माझं ऐका, त्याच्यामध्ये बदल होता कामा नये. मित्रांनो, शेवटी कुणाला कशी ताकद द्यायची ते मला चांगलं कळतं. तुम्हाला आज मी सांगतो, ज्या दिवशी 2 जुलैला शपथविधी होता, एका माझ्याच तिथं छोटी खोली होती, मी बसलोय, आबा बसलाय, तिथं नितीन काका बसलाय. मी आबाला म्हणतोय चल शपथविधीला, चल शपथविधीला. अरे तू माझा पाहुणा आहे, माझी बहीण तुला दिलेली आहे, तिचं तरी ऐक. नाही राव दादा, आईला विचारल्याशिवाय नाही, कार्यकर्त्यांना विचार. अरे म्हणलं नेत्यांनी सारख्या सारख्या कार्यकर्त्याला विचारायचं नसतं, जेव्हा नेत्याला गरज असते तेव्हाच कार्यकर्त्याला विचारायचं असतं. आज आपण शपथविधी घेऊ. 10 मला मंत्रिपद मिळालेली आहेत, मला सातारला मंत्रिपद द्यायचं आहे, मागं मला देता आलं नाही, त्यावेळेस साहेबांनी उत्तर कराडला दिलं, ती भर मला भरून काढायची. नितीन काका म्हणला, दादा म्हणतोय ती खरंय, आबा ऐक, आबा ऐक. कशाचा आबा ऐकतोय? मला तर वाटलं नितीन काकालाच येऊन शपथविधी घ्यावा, नाहीतर शपथविधी घेतला तर 6 महिने राहता येतं, त्याला काही लगेच आमदार व्हावं लागत नाही. आणि मग परत ह्यांना कळलं असतं तर मग नितीनला सांगितलं असतं आता ते राजीनामा आणि आबा घे आता शपथ. पण जाऊ दे म्हणलं, उगीच काहीतरी वेगळं दिसेल. त्यावेळेस त्यांनी माझं ऐकलं नाही. आता मी आपल्याला सांगतो, वाईकरांनो, खंडाळाकरांनो, महाबळेश्वरकरांनो, तुम्हाला एकही काही न करता मी तुम्हाला एक जोडीला खासदार देतोय. उद्याच्याला उदयनराजे आपली कामं करतीलच, परंतु उदयनराजेंच्या व्यापातनं जर काही वेळ लागला तर नितीन काका आहे ना, काका चल घे काम कर, सारखं काकाच्या मागं भुंगा लावायचा. आणि त्याच्यात मी पण आहे, देवेंद्र पण आहे, एकनाथराव शिंदे आहे, राज्याच्या बाबतीतली मदत आम्ही करू, पण तुम्ही उद्याच्या काळामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून दिला पाहिजे. मगाशी मकरंद आबांनी पण सांगितलं, मी पण ते तुम्हाला सांगतोय, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू. शेवटी आपण साधू संत नाही, नुसतं विचार ऐकायचे आणि त्या पद्धतीनं त्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करायचा. त्यांचे विचार साधू संतांचे तर उत्तमच आहे. वारकरी संप्रदायाच्या बद्दल आपल्याला सगळ्यांना आदरच आहे, त्यांच्या पुढे आपण नतमस्तकच होतो. पण जे जे काही प्रश्न उद्याच्याला महाबळेश्वर असेल, खंडाळा असेल, वाई असेल, इथं काही निधी पाहिजे असेल, मगाशी आबांनी तर त्याचे आकडे सांगितलेलेच आहे, परंतु मधी श्री क्षेत्र महाबळेश्वर आबा आपण कितीदा प्लॅन घेऊन बसलो, 4-5 वेळेला. आणि मग आम्ही आपले एकनाथराव शिंदेची कमिटी त्यांच्या पुढे नेला. शिंदे साहेबांना पण आवडला, म्हणले चला मंजूर, आणि त्याच्या ते मंजुरी आपण दिले. पाच नद्या उगम पावल्यात ना, का 7 नद्या किती उगम पावल्यात तिथं? पाच नद्या उगम पावल्यात. एवढं चांगलं करतो की लोक वेण्णा लेकला जातात, महाबळेश्वरमध्ये फिरतात, पण आल्यानंतर पर्यटक म्हणला पाहिजे चला आपण श्री क्षेत्र महाबळेश्वरच्या दर्शनाला जाऊ. एवढा सुंदर प्लॅन केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रतापगडचं काम मध्ये आपण हातामध्ये घेतलंय, किल्ले गड ह्याचं संवर्धनाचं काम आपण हातामध्ये घेतलंय, स्कुबा ड्रायव्हिंग ह्याचा उपयोग तुमच्या माझ्या परिसरामध्ये सातारा जिल्ह्यात येणाऱ्या पर्यटकांना त्या ठिकाणी होणार आहे. पर्यटनाला चालना देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मध्ये आपलं सैनिक स्कूल, मला अनेकदा अनेक जण सांगायचे दादा चांगले चांगले लोक तिथं शिकले, त्याला मदत करा. 400 कोटी रुपयाची मदत केली. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही ज्या पद्धतीनं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा पुढं आम्ही घेऊन चाललेलो आहे. आम्हाला काहींनी सांगितलं तोच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तोच झेंडा, तेच चिन्ह, परंतु ते वापरायचं नाही, आमचा फोटो. आम्ही गप्प बसलो, ते आपलं दैवत आहे, परंतु मी कोर्टात जाईल, आम्ही काही म्हणलो नाही. मी त्याच्याऐवजी ठरवलं की ठीक आहे, कोर्ट ते कोर्ट आहे, आपण चव्हाण साहेबांचा फोटो लावू. आता सगळीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बॅनरवर चव्हाण साहेबांचे फोटो असतात. मित्रांनो, शेवटी अशा प्रकारची माणसं क्वचितच जन्माला येत असतात, ती त्यांना दैवी देणगी असती, त्याचा आदर आपण सगळ्यांनी करायचा असतो. जे काही दोन कारखान्याच्या बद्दल आबांनी उल्लेख केला, मी म्हणत होतो अरे नको घेऊ, अरे नको घेऊ, मला ह्याच्यातली माहिती आहे, अरे लय जोरा म्हणजे कामाचं म्हणजे खेळखंडोबाच आहे, ते थोडेसे केस राहिले ती जातील, म्हणलं एक टाळक्यावर केस राहायचा नाही, दोघंही आपण सारखेच होऊ, असं आपली परिस्थिती होईल. पण काही बाबांनी ऐकलं नाही. तुमच्या रेट्या पुढं बाबांनी ते कारखाने घेतले. आता ते त्याच्यातनं मार्ग काढण्याच्या करता आम्ही NCDC पुढे गेलेलो आहे, त्याला राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. त्याच्यामध्ये अमित शाह साहेब म्हणाले की त्याच्यात काळजी करू नका, मी तुम्हाला मदत करतो. आज केंद्राचं सरकार चांगल्या कामाला मदत करत असतं, त्याचा पुरेपूर फायदा आपल्याला महाराष्ट्राला उचलायचा आहे, माझ्या सातारा जिल्ह्याला उचलायचा आहे, माझ्या वाई खंडाळा महाबळेश्वरला उचलायचा आहे.
आज हे सगळं होत असताना कराड उत्तर, कराड दक्षिण, कोरेगाव, पाटण, सातारा, जावली, माझी आज शिवेंद्र बाबा इथं नाही आहेत, पण श्रीमंत छत्रपती उदयनराजे तुम्हाला माझी विनंती आहे की सातारा जावलीमध्ये मी ज्या ज्या वेळेस उभा राहतो त्यावेळेस माझ्या स्वतःच्या मतदारसंघात मी लाख, 1,68,000 अशा प्रकारचं लीड घेत असतो. आपल्याला जास्त नको, परंतु सातारा जावळीमधनं 1 लाखाचं लीड तुम्ही आणि शिवेंद्र बाबा एकत्र असताना मिळालंच पाहिजे. त्याच्यामध्ये कुठली अडचण यायला नको, कारण ती सातारची गादी मानाची गादी आहे, ती मराठ्यांची गादी आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी त्या अँगलनी तिथं बघितलं पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे की कोरेगावमध्ये महेश आणि बाकीचे सगळे आमदार आमचे काम करतायत. पाटणला पण शंभूराजला सांगितलंय, तुम्ही पालकमंत्री आहात, याच्या आधी तुम्ही आणि पाटणकर नेहमी तुमचं 1000, 2000, 5000, 1000, 2000, 5000, 700, 800 असंच चालायचं. आता पालकमंत्रीच्या काळात जसं आबाच्या इथं मोठी कामं झाली तसं पाटणच्या परिसरात शिकार कामं झाली, तिथंही लीड चांगला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे. काही झालं तर जिंकायचीच आहे, बाकीचं माहीत नाही. आणि ते करण्याच्या करता मी माझी जबाबदारी पार पाडीन. आबांनी तुम्हाला जबाबदारी सांगितलेली आहे, तुम्ही आबाचा शब्द अंतिम मानता, आबा माझा शब्द अंतिम मानतात आणि ह्या पद्धतीनं आपण एकमेकाला देवाणघेवाण करू. तुम्ही काही काळजी करू नका. मगाशी आबांनी सांगितलं की काही वेगवेगळ्या पद्धतीनं हेमचे रस्ते, पाणीपुरवठ्याच्या योजना, किंवा आबा म्हणाले की बाबांनो मी सगळी कामं करायला तुमच्या पाठीशी आहे, आबा तुमच्या पाठीशी आहे, आबा मी तुझ्या पाठीशी आहे, तो काळजी करू नको. त्यामध्ये राज्य सरकारचं 6 लाख कोटीचं बजेट माझ्या हातामध्ये असतं. ते बजेट कुणाला किती द्यायचं हे एकनाथराव आणि देवेंद्रचा अधिकार आहेच, तो मी कधीच नाकारत नाही. परंतु माझ्याकडनं फाईल जाते त्यावेळेस मी त्या ठिकाणी आपल्याला देण्याचं काम करत असतो विकास कामाला. इथं आमच्या देवानीताई पण बसलेल्या आहेत. शेवटी देवानीताई पंगत बसली की वाढपी ओळखीचा असला पाहिजे, म्हणजे जरा जास्त मिळतं. आता मागं ज्यावेळेस महाविकास आघाडीत होतो त्यावेळेस देवानीताई तिथं आल्या तर मी नुसता बघायचो, काहीतरी टाकल्यासारखं करायचो आणि पुढे जायचो. आता आम्ही महायुतीत आहे, आता आपण बरोबर आहोत. त्याच्यामुळं तुमचं ते दवाखान्याचं काम तुम्ही अनेकदा मला देवेंद्रजींना सांगितलं, ते ह्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा आमच्या आबाचं असेल किंवा बाकीच्या सगळ्यांचं असेल, त्यामध्ये मी निधी देण्याच्या करता कुठं कमी पडणार नाही. आचारसंहितेचा नियमाचा भंग न करता जे काही करता येणं शक्य असेल ते करण्याच्या करता मी निश्चितपणे तुम्हाला मदत करील, अशा प्रकारचा विश्वास मी आजच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. अनेक जणांनी त्याच्या संदर्भामध्ये कारखाने पण आपण बाहेर काढू. आम्ही अनेक आजारी कारखाने मी बाहेर काढलेले आहेत. हे काही आपल्याला फार जड काम नाही आहे, फक्त कठोर भूमिका घ्यावी लागते, फक्त कडक वागावं लागतं आणि लोकांनी पण हे आपल्याकरता करतोय, हे समाजाच्या भल्याकरता करतोय अशा प्रकारची एक जाणीव त्यांनी त्या ठिकाणी मनामध्ये ठेवली पाहिजे. मी मगाशी सांगत होतो, इथं मला काही माझे मुस्लिम बांधव दिसत आहेत. मित्रांनो, आम्ही महायुतीचं सरकार आलं, ते आल्यानंतर मी मौलाना आझाद महामंडळाला निधी भाग भांडवल 1000 कोटी रुपये केलं. 1000 कोटी रुपये काँग्रेसवाल्यांनी पण कधी त्यांच्या राजवटीमध्ये केलं नाही. माझ्या मुस्लिम बांधवांना तिथं माझे युवक युवतींना पण मदत व्हावी, त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भामध्ये कुठली अडचण येऊ नये, त्यांची कर्ज प्रकरण व्हावी, त्यांच्या वक्फ बोर्डाच्या जमिनी ह्या सुरक्षित राहाव्यात, अशा खूप काही गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे चाललोय. त्याबद्दल कुणी मनामध्ये यत्किंचितही शंका मनामध्ये आणू नका. माझ्या वाई शहराचा, महाबळेश्वरचा, पाचगणीचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातनं तिथं पण निधी एकनाथराव शिंदे आपलेच सुपुत्र आहेत, त्याच्यामध्ये आपल्याच सातारा जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्याच्यावर त्यांचंही आपल्याला मदत असते, तेही आबाला मदत करतात, मी पण आबाला मदत करतो. पण बाबांनो, आज तारीख 4 आहे, 5 आणि 6 दोनच दिवस हातात आहे, 7ला मतदान आहे. कृपा करा, पायाला भिंगरी बांधल्यासारखं माझ्या विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, भाजपा त्यांची जबाबदारी पार पाडेल, RPI Athawale त्यांची जबाबदारी पार पाडेल, त्याच्यामध्ये रासपा असेल, शिवसेना असेल, ते पण त्यांचं काम करतील, परंतु कुठं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कमी पडलाय अशा प्रकारचं चित्र माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बघण्याची वेळ येता कामा नये. हीच मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. कोयना धरणग्रस्त आणि अभयारण्यग्रस्त यांच्याही काही प्रश्न चैतन्य दळवीने मला दिलेले आहेत, त्यांनाही मी विश्वास देतो की त्या प्रश्नाच्या करता मदत पुनर्वसन माझ्या जवळचा अनिल भाईदास पाटील याच्याकडे आहे, त्याच्यावर त्यांना घेऊन आपण ती पण मिटिंग लावू आणि त्याच्यातनं मागं ज्या मिटिंग लावल्या चैतन्य <coughs> तुला माहिती आहे, त्या मिटिंग माझ्या स्तरावर झालेल्या आहेत. त्याच्याकरता राहिलेलेही प्रश्न माझ्या धरणग्रस्तांचे मी मार्गी लावण्याच्या करता आचारसंहिता संपली की आपण त्याच्यामध्ये पुढे जाऊ, अशा प्रकारचा शब्द मी आपल्याला सगळ्यांना देतो. अधिक न बोलता <coughs> आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला आणि <coughs> या सभेला उपस्थिती दाखवली त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. जरी राजेंना तिकीट गेलेलं असलं तरी देखील बाकीची जबाबदारी माझ्यावर मी घेतलेली आहे. त्या संदर्भात माझ्या सगळ्या सहकाऱ्यांशी माझी चर्चा झालेली आहे. <coughs> त्यामुळं तुमची सगळ्यांची कामं आणि उद्याच्याला नितीन काका खासदार राज्यसभेचा झाला की काका तू फक्त वाई, महाबळेश्वर आणि खंडाळ्याचा बघायचा नाही, सातारा जिल्ह्याचा खासदार म्हणून मी तुला करतोय. त्याच्यामुळं पायाला भिंगरी आमचा मकरंद कसा तिथं बांधतो, रात्री उशिरापर्यंत लक्ष देत असतो, तशा पद्धतीनं नितीन आबा इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ताकद देण्याच्या करता तुला काम करावं लागेल हे स्पष्टपणे या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा महायुतीचे उमेदवार या नात्याने छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या कमळाच्या चिन्हाच्या शेजारचं बटन दाबण्याचं काम आपण सगळ्यांनी करा आणि आपल्या वाई खंडाळा महाबळेश्वरचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता तुम्ही आम्हाला साथ द्या, हीच विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.